mal;iket होते नव्या पात्राची एंट्री. दुखावलेल्या स्वानंदीला मिळेल का समरची साथ? तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे मुख्य भूमिकेत असलेली vin doghatali hi tutena ही नवीन मालिका नुकतीच प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे आणि या मालिकेत आणखीन एका पात्राची एंट्री झाली आहे आणि ते पात्र म्हणजे माझा होशील ना या मालिकेत डॉक्टरची भूमिका साकारणारे आयुष कुलकर्णी. मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये स्वानंदी एका मुलाला भेटण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये जाते, पण तो मुलगा स्वानंदीच्या वयामुळे तिचा अपमान करतो. तर स्वानंदी अपमान ऐकून फार दुखावली असते, त्यामुळे ती रेस्टॉरंटमधल्या वॉशरूममध्ये जाऊन रडू लागते. तेवढ्यात समर मदत करण्यासाठी तिथे येतो. तर आता दुखावलेल्या स्वानंदीला समरची साथ मिळेल का? तर दुसरीकडे मालिकेत आशय कुलकर्णीला पाहून चाहते खुश झाले आहेत. तर आता आशय कुलकर्णी नवीन कोणती भूमिका साकारणार हे बघण्यासाठी vin doghatali hi tutena ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब करा.